आज आपण पोहे, रवा आणि बेसन पिठाचा छान असा खमण ढोकळा बनवणार आहोत. अगदी मऊसूत आणि ह्या तीन साहित्यांचा वापर करून जो ढोकळा तयार होतो आणि त्याची चव जी आहे ती अगदी छान लागते, एकदम मऊ लुसलुशीत आणि अगदी चवीला छान आहे, झटपट तयार होतो आणि पहिल्याच प्रयत्नात छान तयार होतो. इतका सोपा खमण ढोकळा मी आज तुम्हाला दाखवणार आहे. बघा, अगदी मऊ लुसलुशीत आहे, कापसासारखा मऊसूत आणि चवीला तर अप्रतिम लागतो. रवा, पोहे आणि बेसन पीठ ह्या तीन साहित्य आणि अजून बाकीचं साहित्य मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ढोकळा जर चांगल्या पद्धतीने आणि उत्कृष्ट बनवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुमचाही ढोकळा अगदी छान होईल. तर सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी पोहे. एकाच वाटीचा वापर सगळं साहित्य घेण्यासाठी करायचा आहे. आता एक वाटी पोहे घेतलेले आहेत, कुठल्याही प्रकारचे घ्या, जाड, पातळ, मीडियम कुठलेही पोहे चालतील. ज्या वाटीने आपण एक वाटी पोहे घेतले त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने पाव वाटी दही घ्यायचं आहे. हळद टाकायची आहे एक लहान अर्धा चमचा. नंतर आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तीन ते चार लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. एक इंच अद्रक टाकायचं आहे. नंतर एक चमचा साखर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ. हे साहित्य सुरुवातीला अर्धी पा वाटी पाणी टाकून मिक्सरला दळून घेऊ, बारीक दळून घ्यायचं छान. ते दळा दळतं तोपर्यंत मी या ठिकाणी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, ज्यात मी ढोकळा बनवणार आहे. ढोकळा वाफवण्यासाठी पाणी उकळायला ठेवायचं आहे, स्टँड ठेवायचं त्याच्यामध्ये. तुम्ही कढईत वाफवत असाल कढईत ठेवा, कुकरमध्ये बनवत असाल कुकरमध्ये बनवलं तरी देखील चालेल. आता मिक्सरला दळून घेतलं पण ते घट्ट झालेलं आहे सारण, मग मी पुन्हा आणखीन अर्धी वाटी पाणी टाकून मिक्सरला पुन्हा बारीक सॉरी फिरवून घेतलेलं आहे. आता फिरवून घेतल्यानंतर हे सगळं बॅटर जे आहे ते आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. ढोकळ्याचं बॅटर वाटीमध्ये काढून घेऊया. थोडी मोठीच वाटी घ्यायची आणि पुन्हा जर घट्ट वाटलं तर आपण पुन्हा पाणी टाकणार आहोत. सगळं जे बॅटर आहे ढोकळ्याचं ते काढून घेतलं. नंतर एक चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे. पोहे खाण्याचा असेल तर तीन चमचे तेल टाका आणि जी भाजीची पळी असते तेलाची तिच्याने एक पळी तेल टाकायचं. याच्यामुळे ढोकळा जो आहे ना तो मऊ होतो, घशामध्ये अटकत नाही, छान मऊसूत ढोकळा तयार होतो. म्हणून तेल आठवणीने टाकायचं. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल थोडं व्यवस्थित लावायचं, कमी लावायचं नाही, जास्त व्यवस्थित तेल लावायचं म्हणजे ढोकळा खाली चिपकत नाही. आता जे आपण बॅटरमध्ये तेल टाकलेलं आहे ते मिक्स करून घेऊया बॅटरमध्ये.
आणि संपूर्ण तेल बॅटरमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला इनो टाकायचा आहे. आता या ठिकाणी बॅटर थोडं घट्ट होतं, परंतु ते माझ्या आधी लक्षात आलं नाही. मी इनो टाकला आणि इनो मिक्स करून घेतला, तरी पण बॅटर जे आहे ते घट्टच होतं. मग मी पुन्हा आणखीन याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. पुढे मी तुम्हाला दाखवेलच. तर एक पाऊच इनोचं टाकायचं आहे आणि व्यवस्थित इनो सगळ्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता वाटी जी आहे ती वाटी खूप लहान नाही आहे आणि खूप मोठी पण नाही आहे, मीडियम आकाराची वाटीने आपण सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि त्याला एक इनोचं पाऊच भरपूर होतं. आता पुन्हा आणखीन अर्धी वाटी पाणी टाकून बॅटरमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. हे पाणी तुम्ही इनो टाकण्याच्या अगोदरच टाका. म माझ्या क लक्षात आलं नाही आणि मग नंतर मला पुन्हा पाणी टाकावं लागलं इनो टाकल्यानंतर, तरी पण ढोकळा छान फुललेला आहे नंतर टाकलं तरीसुद्धा. बघा मस्त फ्लफी तयार झालेला आहे बॅटर. आणि असा मीडियम बॅटर तयार करायचा आहे आपल्याला ढोकळ्यासाठी. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, मीडियम घट्टसर असं या ठिकाणी आपलं बॅटर तयार झालेलं आहे. पाहू शकतात तुम्ही, अशा पद्धतीचे बॅटर तयार करायचं. आता सर्व पाणी पण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. अगोदर इनो मिक्स केला, मग नंतर पुन्हा पाणी टाकलं, बॅटरमध्ये मिक्स करून घेतलं आणि सगळं बॅटर जे आहे ते आता ढोकळा ज्या भांड्यामध्ये आपण बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्ही ताटामध्ये बनवू शकतात किंवा कुकरच्या भांड्यामध्ये पण ढोकळा बनवू शकतात. आता वरून थोडीशी लाल मिरची पावडर आपल्याला टाकायची आहे. छान रंग येतो ढोकळ्याला आणि खाताना पण ही लाल मिरची पावडर खूप छान लागते. आता हे ढोकळ्याचा डबा जो आहे तो आता आपण उकळले, हे पाणी उकळी उकळलेलं आहे. आता या स्टँडवर ठेवलेला आहे डबा आणि गॅस मोठा करायचा आहे आणि एक झाकण झाकून आता आपण मोठ्या गॅसवर हा ढोकळा वाफवून घेणार आहोत पंचवीस मिनिट. पंचवीस मिनिट मोठाच गॅस ठेवायचा आणि पंचवीस मिनिट ढोकळा वाफवून घ्यायचा. अगदी छान शिजतो आतपर्यंत. परंतु मध्ये दहा ते बारा मिनिटानंतर चेक करायचं, पाणी जर कमी झालं असेल तर पाणी गरम करून तुम्ही खाली पाणी टाकू शकतात. खाली कढईमध्ये, कढईत तुम्ही वाफवत असाल कढईत टाकायचं. पॅन ठेवलेला आहे मी, पॅनमध्ये माझा डब्बा व्यवस्थित मावतो. तर मी पुन्हा मध्ये पाणी टाकलेलं होतं खाली, खालचं पाणी संपू द्यायचं नाही. आता एका टूथपिकच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने बघायचं ढोकळा शिजलेला आहे की नाही. जर कच्चं पीठ त्या काडीला चिटकून आलं तर समजायचं कच्चा आहे आणि तो पुन्हा थोडा वेळ ठेवायचं आणि नाही चिपकलं तर मग समजायचं आपला ढोकळा छान शिजलेला आहे. तर ढोकळा काढून घेतलेला आहे. हात लावण्याइतपत त्याला थंड करून घ्यायचा आणि मग नंतर आजूबाजूच्या कडा ज्या आहेत त्या चाकूच्या साहाय्याने फिरवून घ्यायचं म्हणजे ढोकळा लगेच निघेल. ढोकळा सैल करून घ्यायचा. आता हा ढोकळा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. थोडं भांडं गरम आहे म्हणून थोडं कपडा टाकते वरती आणि ठोकून घेऊ आपण, म्हणजे ढोकळा छान निघाला बघा. रंग तर खूपच सुरेख आलेला आहे आणि भरपूर जाळी पडलेली आहे. जाळी तर पडतेच, छान मऊ मऊसुद्धा होतो आणि अगदी चवीला छान लागतो हा ढोकळा. नेहमी नेहमी बेसन पिठाचा ढोकळा किंवा इतर ढोकळा तुम्ही खात असाल, परंतु हा ढोकळा तीन साहित्यांचा बनवून बघा, अतिशय छान लागतो, चव पण खूप मस्त लागते या ढोकळ्याची. आता याच्यावर मी तडका लावलेला आहे, आपला साधा तडका. तेल गरम करायचं, मोहरी टाकायची, मोहरीला छान तडतडू द्यायची, मग जिरं आणि कढीपत्ता टाकलेला आहे आणि जिरं मोहरी कढीपत्त्याचा तडका ढोकळ्यावर टाकून घेतलेला आहे. आता हा ढोकळा आपण कट करून घेणार आहोत. अगदी छान मऊसूद आणि भरपूर जाळी पडलेला असा हा ढोकळा तयार झालेला आहे आणि चव पण खूप छान आहे ह्या ढोकळ्याची. पोहे रवा जरी असला तरी हा ढोकळा जो आहे तो मस्त असा छान लागतो चवीला, वेगळी चव लागते ढोकळ्याची. तर सगळा ढोकळा जो आहे तो आपण कट करून घेऊया. तर तुम्ही चौकोनी आकारामध्ये पण ढोकळ्याचे पीस कट करून घेऊ शकता. मी जसा केक कापतो तसाच हा कट केलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही छान अशी ही रेसिपी बनवता येईल. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.